नमस्कार शेतकरी भावांनो, Yogesh Koli या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर भावांनो, मी तुम्हाला स्क्रीनवरती एक व्हिडिओ दाखवतो. तर एक चौकनी विहीर बांधकाम चालू आहे, आर सी सी ओतिव बांधकाम आहे. तर भावांनो, मी शेतकऱ्यांना सांगतो की जर विहीर खोदायची असली तुम्हाला तर गोलमध्येच खणा, कारण चौकनी विहीर बांधकाम टिकत नाही. तुम्ही जर आर सी सी बांधकाम कितीही मजबूत केलं तरी ते काम टिकत नाही, कारण जर तुम्हाला करायचं असलं पाच सहा फूट तर ते काम चालून जाईल. पण जर तुम्हाला करायचं असलं पंधरा ते वीस फूट तर गोलाईमध्येच करायचं, चौकोनी बांधकाम करायचं नाही, कारण काम टिकतच नाही. मी बारा फुटाहून एक बांधकाम करत होतो, चौकोनी विहीर बांधकाम. तर मी त्या विहिरीला चार इंची बांधकाम चालू होतं आणि तिला आठ कॉलम दिले होते. चौबाजूला एक एक कॉलम होता आणि सेंटरला चार कॉलम होते, म्हणजे असे टोटल आठ कॉलम दिले होते. परंतु मी सहा कंगण्या टाकल्यावरती जेव्हा ते तिला भरती सुरू केली तेव्हा भरती सुरू असतानाच पूर्ण काम धसून गेलं होतं. आणि एक आठ इंची बांधकाम कर सुरू होतं, तर आठ इंची बांधकाम मी जमिनीच्या वरती बिना भरतीनं दोन कंगण्या काढून दिल्या शेतकऱ्याला. आणि जेव्हा शेतकऱ्यांनी भरती केली तेव्हा पूर्ण काम धसून गेलं. तर भावांनो, शेतकऱ्याला जर काम विहिरीचं बांधकाम करायचं असलं तर गोलमध्येच करा भावांनो, चौकोनी विहीर बांधकाम करूच नका, कारण मला गॅरंटी की हे काम टिकत नाही. तर स शेतकऱ्याचा पूर्ण पैसा वेस्ट जाऊ शकतो. तर शेतकऱ्याचा हा खूप मेहनतीचा पैसा आहे. तर भावांनो, तुम्हाला जर बांधकाम करायचं असलं तर तुम्ही गोल बांधकाम करू शकता आणि जर खर्च पण कमी लागू शकतो. तर चौकोनी बांधकाम करू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र शेतकरी भावांनो.